आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व मोबाईल वापरकर्त्यांसाठी म्हणजेच मोबाईल धारकांसाठी केंद्र सरकारकडून आलेली एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सध्याचे युग हे डिजिटल युग आहे. फक्त शहरांमध्येच नाही तर अगदी खेड्यापाड्यात देखील चहा पिण्यापासून किराणा दुकान, भाजीपाला खरेदी करण्यापर्यंतचे सर्वच व्यवहार ऑनलाईन होत आहेत. आजच्या काळात मोबाईल फोन हा आपल्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग बनला आहे. आपल्या देशात कोट्यावधी लोक मोबाईल फोन वापरतात. तसे पाहता स्मार्टफोन ही अशी गोष्ट आहे ज्याच्याशिवाय आपले कोणतेच काम सध्याच्या काळात तरी होत नाही. याचा जितका आपल्याला फायदा आहे तितकाच तोटा म्हणजे नुकसान देखील आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. अलीकडच्या काळात सायबर गुन्ह्यांशी संबंधित घटनांमध्ये झपाट्याने वाढ झाली आहे. हजारो लाखो खातेदारांची बँक खाती सायबर चोरट्यांनी काही मिनिटात रिकामी देखील करून टाकली आहेत. इंटरनेट आणि मोबाईल फोनच्या वापरामुळे जग जरी जवळ आले असेल तरी मात्र तांत्रिक गोष्टीची योग्य ती माहिती नसल्याने मोठे नुकसान देखील होऊ शकते. अशातच एक मोठी बातमी समोर आली आहे. देशातील सर्व मोबाईल धारकांना म्हणजेच मोबाईल युजर्सना केंद्र सरकार लवकरच एक युनिक I D देणार आहे. हा युनिक I D क्रमांक I D card प्रमाणे काम करेल, अर्थात ओळखपत्राप्रमाणे काम करणार आहे. हा युनिक I D क्रमांक म्हणजे तुमच्या मोबाईल फोन आणि सिम कार्ड वापरण्याचे ओळखपत्र असेल. जसे की तुम्ही किती मोबाईल फोन वापरता, तुमच्याकडे किती सिम कार्ड सक्रिय आहेत, त्याशिवाय तुमच्या नावाने आतापर्यंत किती सिम कार्ड जारी केलेले आहेत इत्यादी तुमच्या मोबाईल संबंधीची सर्व माहिती सरकार या युनिक I डीच्या मदतीने आपल्याकडे सेव्ह करून ठेवणार आहे. दी फायनान्शियल एक्सप्रेसने याबाबतची माहिती दिली आहे. आयुष्यमान भारत योजनेमध्ये केंद्र सरकार ज्याप्रमाणे लाभार्थ्यांना चौदा अंकी एक युनिक I D क्रमांक देते, त्याचप्रमाणे देशातील सर्व मोबाईल वापरकर्त्यांना एक युनिक I D देण्यात येणार आहे. आभा कार्ड मध्ये ज्याप्रमाणे आरोग्यविषयी म्हणजेच हेल्थ हिस्ट्री एकाच ठिकाणी सेव्ह असते, आता त्याचप्रमाणे मोबाईल फोन आणि सिम कार्ड संबंधित सर्व माहिती देखील या युनिक I D मध्ये एकाच ठिकाणी सेव्ह राहणार आहे. केंद्र सरकार कशामुळे हा निर्णय घेत आहे? आपला देश हा झपाट्याने डिजिटल होत आहे, पण आजच्या या डिजिटल युगात सायबर फसवणुकीच्या घटना देखील दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. मागील काही दिवसांमध्ये सायबर चोरट्यांनी म्हणजे हॅकर्सनी अनेक मोबाईल वापरकर्त्यांची मोठी फसवणूक केलेली आहे. अनेक लोकांची बँक खाती देखील रिकामी करून टाकली आहेत. ऑनलाईन सायबर फसवणूक ही बहुतांशी बनावट व फेक सिम कार्डद्वारे केली जाते. अशा फेक व बनावट सिम कार्ड वरून होणारी लुबाडणूक व घोटाळे आणि गुन्हेगारी कारवाया रोखण्यासाठी केंद्र सरकार हा कठोर निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.